सर्वांना जय भीम, नमस्कार. विठ्ठलनगरमध्ये SRA प्रकल्प कार्यसम्राट नगरसेवक राहुलभाऊ भोसले यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये जे काही भ्रम त्या ठिकाणी निर्माण केले गेले होते त्यांचं संपूर्णपणे निरसन करणारं ॲग्रीमेंट आज लोकांना या ठिकाणी देण्यात येतंय. खऱ्या अर्थाने लोकांमध्ये अशा पद्धतीने भ्रम पसरवला गेला होता, अशा पद्धतीने भ्रम पसरवला गेला होता की लोकांना काही ठराविक रक्कम भरावी लागेल, पण आज या ॲग्रीमेंटच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं गेलंय की लाभार्थ्याला एकही रुपया त्या ठिकाणी भरावा लागणार नाही आणि प्रत्येकाला हक्काचं SRAच्या माध्यमातून त्या ठिकाणी घर मिळेल. आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य नागरिकाचं जे काही स्वप्न असतं ते आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न असतं आणि ते SRAच्या माध्यमातून कार्यसम्राट नगरसेवक राहुलभाऊ भोसले यांच्या माध्यमातून आज ते आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होतंय. खऱ्या अर्थाने विठ्ठलनगर मधील सर्व नागरिक हे उदंड असा प्रतिसाद देत आहेत. सर्वांना राहुल भाऊ भोसले यांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे आणि जे काही कुटील कारस्थान करतायत आणि वेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये भ्रम पसरवण्याचं काम करतायत त्यांना त्या ठिकाणी लोक उत्तर देत आहेत. हा लवकरात लवकरच प्रोजेक्ट होईल, पूर्ण होईल आणि सर्वसामान्य नागरिकाला आपल्या हक्काचं घर मिळेल. संपूर्णपणे विठ्ठलनगर वासियांच्या वतीने कार्यसम्राट नगरसेवक राहुल भाऊ भोसले यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरच आपल्या नवीन घरामध्ये या लोकांना जायला मिळेल आणि भाऊंच्या माध्यमातून हे काम होईल. मी या पद्धतीने या ठिकाणी आशा आणि ग्वाही या ठिकाणी व्यक्त करतो. जय भीम.
अपात्र जे नागरिक आहेत त्यांचं काय?
त्यांचे पात्र
पात्र अपात्र असा कोणताही भेद न ठेवता सर्वांना सरसकट त्या ठिकाणी घर दिलं जाणार आहे. अनेक लोकांनी सांगितलं की ठराविक रक्कम भरावी लागणार आहे, पण आजचं ॲग्रीमेंट जर तुम्ही पूर्णपणे वाचून बघितलं, 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते ॲग्रीमेंट सगळ्यांना दिलेलं आहे. त्या ॲग्रीमेंटच्या माध्यमातून त्याचा जर अभ्यास केला तर लक्षात येतं की लाभार्थ्याला एकही रुपया त्या ठिकाणी भरावा लागणार नाही आणि निशुल्क असं घर, आपल्या हक्काचं घर हे विठ्ठलनगर मधल्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.